आज सकाळी सात वाजता मंगळवेढा येथील हायवेवर इथाईल ॲसिटेट या अत्यंत ज्वलनशील केमिकलचा टँकर पलटी होऊन त्यातून केमिकल गळती झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर अग्निशामक दलाने तातडीने कारवाई केली आहे. अग्निशामक दलाच्या टीमने मंगळवेढा येथे पोहोचून योग्य खबरदारी घेतली आणि आग लागण्याचा धोका टाळत क्रेनच्या साह्याने टँकर उभा केलाय. यानंतर केमिकल गळती यशस्वीपणे बंद करण्यात आली आहे. या कारवाईत प्रभारी station officer Raosaheb Salgar, fireman Gopal Thakare आणि ड्रायव्हर आबासाहेब घुले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्कात राहा.